ठाणे पूर्व परिसरामध्ये सध्या तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून जनकल्याणार्थ सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल या कार्यक्रमाला आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी भेट दिली आणि देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रमाअंतर्गत विविध सांस्कृतिक त्याचप्रमाणे आध्यात्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी या ठिकाणी माता की चौकी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रीतीजी पठाणी यांच्या ग्रुपने हा कार्यक्रम सादर केला. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी नागरिक उपस्थित होते. मंगळवारी या कार्यक्रमाअंतर्गत इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
कमाल हो गया, कमाल हो गया, ओ तेरी ज्योति का जलवा कमाल हो गया, कि तेरे भक्तों ने पाया.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.